जळगावातील धरणगाव तालुक्यातील झुरखेडा येथे 26 ते 30 डिसेंबर दरम्यान धीरेंद्र कृष्ण शास्त्री उर्फ बागेश्वर धाम यांच्या हनुमान कथेचे आयोजन करण्यात आले असून या हनुमान कथेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. मात्र या ठिकाणी अनेक भाविक हे हनुमान कथा ऐकण्यासाठी येत असून या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन खानदेश केटरिंग असोसिएशन जळगाव जिल्हा टीमतर्फे करण्यात येत असून यासाठी अध्यक्ष सत्यनारायण जोशी, उपाध्यक्ष गोपाल अग्रवाल, खजिनदार राजेंद्र वैष्णव, सचिव रतन सारस्वत, सहसचिव दिनेश टाटिया, शिव अग्याल, गोपाल व्यास, रामचंद्र महाराज, सूरज महाराज, मदन वैष्णव, सत्तू तिवारी, सागर ओझा, श्याम ओझा, रामसिंग, सुशील मदन मानी महाराज व अन्य आदींची सहकार्य लाभत आहे. यावेळी अनेक भाविकांना अन्नदान देण्याचे काम खानदेश केटरिंग असोसिएशन जळगाव जिल्ह्याची टीम करत असून अनेक भाविकांना हा महाप्रसाद वाटप करण्यात येत आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.